हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की शेती वगैरे मी तुम्हाला दाखवली, ती पण लावणीनंतरची, आणि छान शेती आता झालेली आहे. अजून पाऊस थोडा पाहिजे शेतीला, कारण की अजून भातं पचवायची वगैरे आहे. सो अजून थोडा पाऊस पाहिजे, सो पडेलसुद्धाही. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की तुम्हाला मी आधी पण दाखवलं आहे की मांडव वगैरे कसा वगैरे घातला जातो. तर भोपळा पण तुम्हाला माहिती आहे कशा पद्धतीने आपण सोडतो वगैरे. जे काही तुमच्याकडे तुमची खोपटी असेल, तुमचा वाडा असेल जुना, आता कोकणामध्ये वाडे खूप आहेत, असेच पडीक आहेत. सो तर आधी पण लोकं त्याच्यावरती सोडायचे, ह्यावरती ह्या आत्ता पण असे ह्याच्यावरती ती वेली सोडल्या जातात भोपळ्याच्या. पण तुम्हाला मी हे पण सांगितलं होतं की खालीसुद्धा जमिनीवरतीसुद्धा भोपळा लावला जातो, पण कुठे जिथे पाणी साचणार नाही, पावसाचं पाणी साचणार नाही अशा ठिकाणी, जिथे सुकवटा भाग आहे अशा ठिकाणी. तर मी आज तुम्हाला तेच दाखवणार आहे, भोपळा दाखवणार आहे आणि एक मेन म्हणजे छान अशी भाजी पण दाखवणार आहे जी वेलीवरती येते, सो ती पण दाखवणार आहे. तर चला दाखवते. तर हा बघा, हा आहे भोपळा आणि मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे की अशा ठिकाणी लावलेला आहे, अशा ठिकाणी रुजत घातलेला आहे जिथे पाणी साचणार नाही. तुम्ही बघू शकता एकदम सुकवटा भाग आहे आणि जरी भरपूर पाऊस पडला तरी काय पाणी काय तिथे साचून नाही राहणार. त्याच्यामुळे अशा ठिकाणी लावला आहे जिथे तो चांगला होईल पण आणि झाला आहे सुद्धा चांगला. तुम्ही पानं बघू शकता, जरा पण कीड नाही लागली किंवा काहीच लागलेली नाही आहे आणि एकदम पानं एकदम अशी ना हिरवी बघायला मिळतील तुम्हाला आणि खूप असं जोरावरती आहे, त्याच्यामुळे हा छान होईल. आणि हे बघा पुढे त्याला मस्तपैकी पानं वगैरे यायला स्टार्ट झालेली आहेत आणि हे बघा या वेली पण बघा कशा यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही अशा ठिकाणी पण लावू शकता जिथे पाणथळी भाग नसेल, जिथे सुकवटा असेल अशा ठिकाणी तुम्ही भोपळा लावू शकता. पण जिथे जर समजा तुम्ही लावलंच, जिथे पाणी साचत असेल, शेतं वगैरे असेल, तर शेतांना वगैरे लावलं ना, तर शेताच्या ठिकाणी जरी लावलं तरी ती पानं वगैरे कुसून जाणार, कारण की पाऊस पडणार, पाणी साचणार आणि नंतर ही पानं असतात ना खूप नाजूक असतात. हे बघा, ही जी देठं वगैरे असतात ना ते खूप नाजूक असतात, त्याच्यामुळे पाणी जास्त ह्यांना झालं की ते कुसून जातात देठासहित. त्याच्यामुळे तुम्ही अशा ठिकाणी लावायचं जिथे पाणी वगैरे नसेल अशा ठिकाणी लावायचं. तर तुम्ही बघू शकता ही बागच आहे थोडक्यात, सो बागेच्या इथेच लावलेलं आहे आणि आजूबाजूला एकदम दगडी वगैरे आहे, सुकवटा वगैरे आहे, तर अशा ठिकाणी लावलेलं आहे. आता तुम्हाला एक सांगते अजून एक, जिथे नाचणी वगैरे होते, मी आधी पण सांगितले, नाचणी अशा ठिकाणी होते जिथे पाणतळी भाग नसेल, जिथे सुकवटा असेल, म्हणजे थोडक्यात काय, जो काही पाणतळी भाग सोडून जो वरचा भाग असतो अशा ठिकाणी हे लावले जाते आपली नाचणी. तर तुम्ही नाचणीमध्ये बघितलं असेल ना, तर नाचणीमध्ये काकडी लावली जाते. दुसरं म्हणजे काय बरं त्याला म्हणतात, चिबूड एक लावला जातो. तर का लावला जातो, जिथे त्याच्यामध्ये पाणी साचत नाही म्हणून नाचणीमध्ये भाजी पण केली जाते. जी काही आपला हिरवा माठ असेल, लाल माठ असेल ना, तर ती पण भाजी केली जाते. आणि हे पण फळभाज्या पण लावल्या जातात, जसं की आता मी तुम्हाला सांगितलं काकडी लावली जाते, तर त्यानंतर आपले चिबूड लावला जातो. तर ही जी भाज्या आहेत ना किंवा ह्या ज्या फळभाज्या आहेत ना, त्या अशा लावल्या पण जातात. तर तुम्ही जिथे सुका भाग असेल त्या ठिकाणी तुम्ही हे लावू शकता. आणि अजून हा थोडा म्हणजे लहान आहे, कारण की नुकतंच लागलेलं आहे, म्हणजे बियावर येऊन म्हणजे पाटून लावलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याला थोडा वेळ जाईल. पण जी कोणत्याही वेलीचा जो काही प्रकार असतो ना तो भयंकर पटकन वाढतो. जरी तुम्ही लेट टाकलं असेल तरी पण त्याचा जो प्रकार आहे ना तो खूप वाढतो. आता तुम्ही बघाल ना, आता तरी पण त्यातल्या त्यात छान वाढलेला आहे, पण अजून तुम्हाला 8 दिवसांनी जरी बघितलं ना तरी खूप वाढलेला दिसेल तुम्हाला. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की जे काही वेलींचे फळभाज्या असतात, वेलींवर लागणाऱ्या जे काही भाज्या वगैरे असतात त्या खूप वाढतात पटकन, त्यांची वाढ जी काही ग्रोथ असते ती फास्ट होते, त्याच्यामुळे तुम्ही लावू शकता. तर बघा किती मस्त झालं आहे. आणि पानं बघा, ह्याच्यापेक्षा पण पानं मोठी मोठी येतात. आता भोपळा तुम्ही बघायला गेलात तर 2 प्रकारचे 3 प्रकारचे असे साईज असतात त्यांच्यामध्ये. काही बसके भोपळे असतात, काही उभे असतात. त्याच्यामध्ये तुम्ही कुठलंही लावू शकता, असं काही नाही आहे. सो मोठे भोपळे असतात ना, बसके तुम्ही जमिनीवर लावू शकता. जे बसके भोपळे असतात ना, म्हणजे असे गोल असतात, ते तुम्ही जमिनीवरती लावू शकता. पण जे मोठे असतात ना, असे लांबवाले, ते तुम्ही असं जिथे तुम्ही शिरा वगैरे लावून तुम्ही तुमच्या वाड्यावरती किंवा जिथे कुठे काही असेल सोर्स त्याच्यावरती सोडू शकता. तर ते कसे मोठे असतात भोपळे, सो जमिनीवरती ते राहत नाही. जरी जमिनीवरती राहिले, तुम्हाला माहिती आहे की ज्या काही माशा वगैरे असतात त्या त्याच्यावरती बसतात आणि मग ते फळ खराब व्हायच्या मार्गावर लागतं. त्याच्यामुळे तुम्ही जर बसके जरी टाकलेत ना तरी आता आमच्याकडे कोकणामध्ये ना चिबूड लागलं असेल, काकडी लागलं असेल ना, त्याला बांधून वगैरे ठेवतात किंवा त्याच्यावरती काहीतरी झाकून ठेवतात. तसंच भोपळ्यांना पण झाकून ठेवतात. का तर त्याच्या फळमाशा वगैरे आहेत ना, ते त्यांच्यावरती बसतात आणि खराब होतं त्याच्यामुळे फळ. आणि पाऊस असल्यामुळे तर अजूनच. आणि एकदा फळामध्ये पाणी गेलं, आतमध्ये शिरलं, समजा आता त्याच्या एका काकडीवरती समजा फळमाशी बसली आहे, तर त्याच्यावरती जर आतमध्ये पाणी गेलं तर ते फळ पूर्ण खराब होतं. त्याच्यामुळे त्या ज्या फळमाशा त्याच्यावर बसायच्या नसतील तर तुम्ही त्याच्यावरती टाकू शकता काही. सो तुम्ही आमच्याकडे टाकले जातं, म्हणजे काकडी असेल, दुसरं अन्य कोणतंही हे असेल त्याच्यावरती फळ टाकलं जातं, भोपळ्यावरती पण टाकलं जातं. पण कधी जेव्हा फुलं येतात, फुलातून भोपळा येतो, जेव्हा देठ जाडसर होतो, हां की आता बाबा हां भोपळा लागणार आहे, हा जून होईल, तर तेव्हा त्याच्यानंतर त्याच्यावरती टाकलं जातं. एवढे एवढे मोठे मोठे झाले की, छोटे असल्यावर नाही टाकत, कारण की काही गळून जातात. त्याच्यामुळे जोपर्यंत भोपळा प्रॉपर एवढा हाता एवढा वगैरे होत नाही तोपर्यंत टाकत नाही. झाल्यानंतर मग त्याच्यावरती टाकलं जातं. सो मी ना आधी पण भोपळ्याविषयी तुम्हाला दाखवलंसुद्धा आहे कशाप्रकारे वरती सोडला वगैरे जातो, पण हे दाखवलं नव्हतं की जमिनीवरती पण कसं होतं. फक्त अशा ठिकाणी लावायचं, जसं सुका भाग म्हटल्याप्रमाणे आहेच, पण त्याला जागा खूप लागतो, खूप म्हणजे खूप पसारा होतो त्याचा. त्याच्यामुळे अशा ठिकाणी सोडायचं ना की जिथे त्याला जागा पण चांगला मिळेल पसरायला वगैरे, तर अशा ठिकाणी भोपळा लावायचा आहे बघा मस्तपैकी. सो चला आता तुम्हाला जी दुसरी भाजी आहे ना ती पण दाखवते. पण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता कोकणामध्ये ह्या सगळ्या भाज्याच तुम्हाला बघायला मिळतील, सगळ्यांच्या घरासमोर पाठी पुढे सगळीकडे तुम्हाला ह्या सगळ्या भाज्या बघायला मिळतील.
सो आत्ता आपले आपले जे काही व्हिडिओज आहेत ना, मी ह्याच्यावरतीच येणार. तुम्हाला ओव्हरऑल मी सगळी माहिती दाखवणार आहे, कशी काय कुठली भाजी कशावर होते, काय वगैरे कसं सगळं A to Z, कोणती पद्धत वापरली जाते कोकणामध्ये ते पण दाखवणार आहे. आणि आता काकडीनं फुलं वगैरे पण यायला स्टार्ट झालेली आहे. सो चला आता दुसरी भाजी दाखवते, तिथे गेल्यावर तिचं नाव दाखवते, सांगते. तर ही बघा, ही पण एक वेलीचाच प्रकार आहे, ही पण वेलीवरचीच भाजी आहे. ओळखा कसली आहे तर मी आता सांगणारच आहे, सो तुम्ही कमेंटसुद्धा करालच. तर ही जी भाजी आहे ना तुम्हाला दिसते, तर ही आहे वालपापडी. तुम्ही ऐकलं असाल वालपापडी वगैरे, फरसबी वगैरे असं म्हणतात, जे लांब लचक लागतात अशा त्यावाला. तर ह्याच्यामध्ये पण खूप सारे प्रकार आहेत, उन्हाळीच्या आहेत, काही पावसाळी पण आहेत. आता ह्या पावसाळी लावलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये चवळीसुद्धा असेल एखाद दुसरी, सो चवळी पण लावली जाते. आता हे बघा, ह्यांना फुलं पण यायला स्टार्ट झालेली आहेत. सो ही तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे वालपापडी आहेत. तुम्हाला वालपापडी बघितली असेल, ज्या अशा लांब लचक आणि छान लागतात, भाजी वगैरे पण मस्त लागते. तर ह्या पण लावलेल्या आहेत आणि ह्यांना बघा शिऱ्या लावलेल्या आहेत. त्यामुळे वेलीचा प्रकार आहे. सो वेलीचा कुठल्याही झाड असेल, कुठलीही काही फळभाजी असेल ना, तिला हे तुम्हाला सपोर्टला हे लावावंच लागतं. बघा सगळीकडे लावलेलं आहे आणि खूप वाढतात ह्या पण. हे बघा आता वरती कशा गेल्यात. सो हे बघा कशा वरती गेल्यात. तर ही पण एक भाजी आहे बघा, इथे एक दिसते सुद्धा. सो याच्यामध्ये मी कारण की त्याची जी पानं असतात ना ती दिसायला सेम असतात, चवळी असेल किंवा फरसबी असेल. आता ह्याच्यामध्ये दोन्ही मिक्स असणार, फरसबी पण असेल चवळी पण असेल. पण फरसबी म्हणण्यापेक्षा तुम्ही वालपापडी पण म्हणू शकता, वालपापडी पण ह्याच्यामध्ये आहे. सो अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवल्या आहेत दोन्ही भाज्या. हे बघा इथे सुद्धा एक फुलातून बाहेर आलेली आहे नुकतीच. सो काही दिवसांनी ह्या छानपैकी लागायलासुद्धा लागतील आणि ह्या पण आहेत ना झपाट्याने वाढतात वेलीसुद्धा. आणि त्यांच्यावरची येणारी जी काही ज्या काही शेंगा असतात ना त्या पण पटकन वाढतात. सो हे बघा केवढी वाढले बघा. सो याला मानग्याच्या शिऱ्या वगैरे लावलेल्या आहेत. हे बघा एक इथे आहे असं लांब लचक. आणि ह्या कुठे लावल्या जातात, जर बांध वगैरे असेल ना अशा ठिकाणी लावल्या जातात, मधी वगैरे अजिबात लावल्या नाही जात. सो बांधालाच हे लावलेले आहेत आणि त्याला सपोर्टमध्ये शिऱ्या दिलेल्या लावलेल्या आहेत. सो हे बघा किती मस्त वाटतंय ना. सो हे काही दिवसांनी लागायलासुद्धा लागतील, आताच लागायला लागले आहेत. हे बघा फुलंसुद्धा यायला लागले आहेत. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता कोकणामध्ये असंख्य भाज्या वगैरे विकायलासुद्धा घेऊन येतात. सो त्या खूप चांगल्या असतात, चविष्ट असतात आणि मेन म्हणजे गावठी असतात, त्याच्यामुळे त्यांची जी चव आहे ती अजूनच छान लागते. आणि आता तुम्ही गणपतीला वगैरे याल ना तेव्हा तुम्हाला बघायला मिळतील, घरासमोर भेंडी लावलेले असतात, मांडव घातलेलं असतं वेगवेगळ्या भाज्यांचे वगैरे. तर ते जे बघण्याचं जे काही छान असं दृश्य असतं ना, एक नंबर असतं. सो मी तुम्हाला सगळं दाखवत आहे. सो तुमचं पण काम आहे की बाबा एक लाईक तुम्ही देऊच शकता, कारण की एक कसं असतं, तुमच्याकडून जर छान असं हे आलं, म्हणजे काय म्हणू शकता तुम्ही, छान असा सिग्नल आला तर बाबा हां, मला पण एक तुमच्यापर्यंत अजून छान छान कंटेंट, कारण की कसं असतं माहिती आहे का, एक आहे की यूट्यूबर बनणं साधं काम नाही आहे. खूप म्हणजे तुम्हाला ना त्याच्यावरती विचार करावा लागतो, कंटेंट कुठला टाकावा लागतो, बाबा हा कंटेंट टाकला तर बाबा होईल का, लोकांना आवडेल का, हे पण असतं. आणि कसं आहे, ह्याच्यावरती काम खूप करावं लागतं, वेळ काढावा लागतो बाकीच्या कामांमधून. सो तुम्ही थोडा सपोर्ट केलात अजून तर छान होईल. सपोर्ट म्हणजे काय, तर कमेंट करा कसं वाटतं आहे, काय वाटतं आहे, काय चेंजेस केले पाहिजेत किंवा मेन म्हणजे एक लाईक तर तुम्ही करूच शकता, तर नक्की करा. आणि चला आता आपण थांबणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मी जे काही बोलली ते पण तुम्हाला जर पटलं तर नक्की एक लाईक तर तुम्ही करूच शकता. आणि अजून छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. एक छान छान मस्तपैकी येणार आहे. शेती पण छान झाली आहे, शेतीचे पुढचे पण व्हिडिओज येतील. आता शेतींचे जी काही कामं आहेत ती पण स्टार्ट झाली आहेत, बांध वगैरे साफ करणं शेतांचे ते पण आहे. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.